सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील शेती, शिक्षण, आरोग्य आणि बेरोजगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला विधानसभेत पाठवा असं आवाहन डॉक्टर नवज्योतसिंह देसाई यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील येळवडे इथं युवा संवाद मेळाव्यात ते बोलत होते. विधानसभा निवडणूक जवळ आल्यानं इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. डॉक्टर नवज्योतसिंह देसाई यांनी राधानगरी भुदरगड आजरा या मतदारसंघात चाचपणी सुरू केली आहे. राधानगरी तालुक्यातील येळवडे इथं युवा संवाद मेळावा घेऊन विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलंय. उदय भोसले, मधुकर किरुळकर, सुनील शेळके, अरुण परीट, अक्षय देसाई, रामचंद्र देवणे यांनी मनोगत व्यक्त केली. सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या नवज्योतसिंह देसाई यांच्यासारख्या युवा नेतृत्वाला पाठबळ द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. विधानसभेत जाण्याची संधी दिल्यास या मतदारसंघात उठावदार काम करण्याचं आश्वासन देसाई यांनी दिलं. आरोग्य, शिक्षण, शेती आणि बेरोजगारी हा आपला अजेंडा असल्याचं डॉक्टर देसाई यांनी नमूद केलं. मेळाव्याला सतीश ढोकरे, आनंदा जोंग, दिलीप कुपले, बळवंत बुगडे, गंगाराम पाटील, पांडुरंग पवार उपस्थित होते.